आप देख आपण महाराष्ट्र न्यूज चैनल त्याला थोडा या ज्या आहेत या दोन हजार आठ पासून वळशंकर हॉस्पिटलमध्ये नोकरीच आहे ते सध्या एओ म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चारला तिने एक मेल पाठवला वळसंकर साहेबाला की तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला पगार कप कपात होतोय माझ्याबद्दल काही वाईट सांगितलं जातं आहे माझी बदनामी होती आहे वगैरे वगैरे असे काहीतरी तिच्यावर आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत नाहीतर मी आत्महत्या करेन अशी कायद्या तिनं मेल पाठवला सतरा तारखेला सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं घरी सॉरी घरी नाही हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली लिखित माफी मागितली माफी मागितल्यानंतर पुन्हा त्याने संध्याकाळी जाऊन रिव्हॉल्वरमधून गोळ्या धरून आत्महत्या केली अशी यांची एफ आय आर आहे आज मनीषा भुसळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केली आणि हजर केल्यानंतर त्यांनी आठ ग्राउंड सांगितले पोलिस कस्टडीसाठी की बाबा या प्रकरणात डॉक्टर साहेब आहेत ते प्रख्यात डॉक्टर होते आणि तपास करायचा आहे ती चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी जप्त झालेली आहे त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि पण हस्ताक्षर त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत मूळ प्रत मूळ प्रत जी हॉस्पिटल फाडली मेलची जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलावून घेतलं हॉस्पिटलमध्ये कळस्तीनं माफीनामा लिहून ती प्रत फाडली होती मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशा प्रकारे त्रास दिला याच्याबद्दल तपास करायचा आहे याकरता तीन दिवसाची पोलीस कठोडी मागितली होती त्याच्यावर आम्ही आरोपी दर्गा युक्तिवाद करताना असा केला की हे डॉक्टर साहेब एक प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे की एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझी पगार कपात करू नका अशा कारणामुळे एखादे प्रख्यात डॉक्टर आत्महत्या करणे शक्य नाहीये या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे पण ती वस्तूस्थिती बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या आशिरावर केलेली आहे असा आम्ही युक्तिवाद मांडला आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जी काही पोलीस रिमांडची कारणे दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाहीये कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेलवर पाठवलेली आहे ती मिळालेली आहे ती चिठ्ठी टाईपड आहे त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाहीये आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली त्यामुळे एकही कारण नाही आहे की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा असं म्हणत एक प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज मिरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही त्यामुळे आम्हाला पोलिस कस्टडी द्यावी या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी सोनवलेली आहे पुढे काय भूमिका आता आम्ही तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलिस कस्टडी मागणार आहेत का न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही जामिनासाठी अर्ज करू आर्थिक गैरव्यवहाराचे काही आरोप आपल्या आशिलावरती करण्यात आलेले होते का नाही एक तसा एकही आरोप त्यांचा नाहीये एफ आय मध्ये सुद्धा नाही आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप एक सुद्धा नाहीये त्यांच्यावरती त्यांच्यावर फक्त आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये त्यांनी डॉक्टर साहेबांवर आरोप केले की बाबा म्हणजे पगार कपात करू नका मी फार जुनी कर्मचारी आहे आणि अशा आरोप आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले आरोप नाहीये आपल्या आशिलांना स्वतः आत्महत्या करण्याची धमकी दिली आणि त्यामुळे मानसिक पुढे डॉक्टरांनी त्यांची स्टोरी आहे पण त्याच्यानंतर ही घटना घडल्यानंतर डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या पत्नीने त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं असे ते एफ आय आर मध्ये सांगतायत बोलावून घेतल्यानंतर या आरोपीने माफी सुद्धा मागितली आणि त्याच्यानंतर ही घटना घडली त्याच्यामुळे जर ती माफी मागितली असेल आणि ज्या अर्थी तिला बोलावून घेतलं त्या अर्थी त्या कर्मचाऱ्या विश्वास असेल म्हणूनच बोलावून घेतला असेल अदरवाईज तिला बोलायचं काय कारण होतं ती तेवढीच दुष्ट होती ती तेवढीच त्यांना त्रास देणार होती तर डेफिनेटली तिला बोलावून घेत घेण्यात आलं नसतं आगा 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 काई, ते डायरेक्ट एफ आय आर केले काही कमी करण्यात आलं होतं काय काही नाही फक्त पगार कपात एक दिवसाची पगार कमी कपात केली होती ते एवढाच विषय नाही पण त्याच्यामध्ये त्या मानस कन्या होत्या असं देखील बोललं जात हो दोन हजार आठ पासून त्या त्यांच्याकडे नोकरी होता त्यांना त्यांनी भरपूर म्हणजे चांगल्या पदावर त्यांना नेमलं होतं त्याच्यामुळे जुने जुने कर्मचारी असल्यामुळे त्यांना मानत असतील कदाचित पण त्यांना त्यांचा जो पगार आहे तो कोणी कट केलेला नाही कल्पना आहे त्याची प्रशासन म्हणून कोणी पगार कट केलेला होता म्हणजे डॉक्टर होते डॉक्टर साहेब स्वतः एक दिवसाचा पगार कपात केले होते असा आरोप आहे एक दिवसाचा पगार त्या दिवशी ती रजा घेतली होती त्यांचं म्हणणं असं आहे की मी जुनी कर्मचारी असल्यामुळे मी सुट्टी जरी घेत होते तरी माझा पगार कपात करत नव्हते आणि हे पहिल्यांदा असं घडलं की मी सुट्टी घेतल्यानंतर माझा पगार कपात केला आणि त्याच्याबद्दल ती व्यथित झाली आणि डॉक्टर साहेबांना सांगितली मला मानसिक त्रास होत आहे मुद्दा एफआय मध्ये आहे का कशाचा सर्व पगार करायचं एफआयआर मुद्दे आहे एफ आय मध्ये त्याच्याबद्दल एफआयआर मध्ये कुठं नाही माझ्या आशिलाकडून माहिती हीच मिळालेली आहे मला ले ले की मी फक्त ते ईमेलमध्ये पत्र लिहिले याच्या व्यतिरिक्त मी त्यांना कधी काय बोललेलं नाही किंवा पैशाचे कुठले आर्थिक व्यवहार नाही किंवा इतर कुठल्या डॉक्टर साहेबांच्या म्हणा किंवा ह्याच्यावर असे कुठलेही घाणे आरोप तिने केलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं नाहीये पत्रात नेमकं काय म्हटलं तुम्ही पत्रामध्ये हेच की एक दुसरा पगार का कपात केला माफी कसा मग तो आरोप केला एवढी जुनी की माझा एक दुसरा पगार कपात काय करताय तुम्ही इतर कर्मचाऱ्यांचं काय ऐकताय माफी मागायचं काय तो मेल वाजे पत्र पाठवलं ना प्रत्येक त्यामुळे डॉक्टर साहेब व्यतीत झाले की ही अशी कशी पाठवली हो आणि त्याच्यामुळे ती माफी मागितली परत पगार कपात झालेला आहे काय एक, एक दिवसाचा पगार असं सा सांगतोय ठीक अकरा